अशी भेल करायची आणि भेल बनता बनता अशी खायची. हे बघा, अशी खायची.
बघू, टेस्ट करा कॅमेरामॅनला.
द्या द्या, टेस्ट करा तुम्हाला. हे बघा.
भेल पण झाली, आम्ही पण खाली.
तो रस्ते से जा रहा था.
आता चबलो. आता टाइमपास चालू आहे फक्त.
मैं तो भेलपुरी खा रहा था.
हे बघ.
रस्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, लड़की घुमा रहा था.
बघा, संपली. हे भेल दे.
इसको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, इसको मिर्ची लगी तो मैं क्या करूं.
वाले भेल दे दो, भेल दे दो.
कितने का चाहिए भेल?
2 रुपये का.
इधर 2 रुपए का भेल नहीं मिलता.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर बघा, आता आपल्याला ब्लॉग काय नाही, कुठे जायचं नाही. तर आता घर बसले बसल्या मस्त आम्ही आज विचार केला काहीतरी खायला बनवूया मस्त चटक पटक.
काय बनवता?
अरे.
टन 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 टन.
कापते ते का मी कापू?
हे बघा, मस्त मी आज बनवते. जी तुम्ही अंशूची शॉर्ट व्हिडिओ बघितली, आता अंशूपेक्षा भारी भेल बनवते मी.
जोक मारला, जोक.
बघा, अंशूपेक्षा आता भारी भेल बनवणार आहे मी.
जोक मारला.
त्या दिवशी मला अंशूने बनवले, आता मी अंशूला बनवते ना हो. बरोबर ना? बघा.
शिव काशी.
इथे हा तिखट चिवडा, इकडे आपली शेव, इथे लसूण चिवडा, इथे आहे तिखट डाळ आणि इथे आपली नॉर्मल मूग डाळ.
लसूण चिवडा. मूग डाळ.
आणि इकडे मस्त आता मी सर्व कटिंग करून घेते. जसा एक टोमॅटो घेतलेला आहे, मस्त बारीक चिरून घेतला बघा. त्याच्यानंतर आपल्याला मस्त एक कांदा घ्यायचा आहे. हा. सर्वांना भेल येते पण हे बघा, डबल डबल आहे.
कांदा बघा, डबल डबल आहे.
हात का नाही, हात कापेल. हात माझ्या घात बघा. मस्त भेलवाले बनते मी आज. कोणाकोणाला भेलपुरी खायची आहे, आमच्या घरी या.
या. तोपर्यंत संपलेली असेल.
तोपर्यंत संपलेली असेल. उचल उचल.
नको येऊ खायला.
अरे उचल, कटिंग करू ना, उचल.
मी कापून दाखवू का कसं कापतात?
नको.
मस्त चविष्ट भेल बनवतो निकिता.
बघा. अशी मस्त बारीक cutting करायची.
मम्मीला नाही येत.
कांदा तो.
तुला येते का? ये इथं.
लाल कांदा आहे, लाल कांदा.
आता कांदे असे आलेत.
माग कांदा आहे, माग.
कांद्याने केलेत वांदे.
कांद्याने केले वांदे.
माग कांदा आहे.
भेळपुरी आमच्या बाबाला मस्त येते ना हो?
बाबा चॅम्पियन आहे.
भेळपुरी बाबाला मस्त येते ना आपले.
मस्त. बाबाला आणायला पाहिजे होता.
बाबाच्याच खायला मजा येते, बाबाच्या त्याला टेस्ट आहे.
मिरची एवढ्या आणल्या?
नाही, तेवढ्या नाही आणल्या.
हे का मिरच्या किती आणल्या?
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
सकाळचे वांदे व्हायचे.
नाही, मी खायला नाही आणल्या त्या, ते मी व्हिडिओ काढायला आणल्यात मस्त. कारण की भेलपुरीवरून तुम्हाला एक गाणे तर आठवलं असेलच.
मैं तो रस्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था, रस्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था,
निकिता को घुमा रहा था असं बोला. बोला.
निकिता को घुमा रहा था, हंसू तुझको मिरची लगी तो मैं क्या करूं.
ही ही हा हा.
बघ अंशू, तो एवढा बारीक कापता येईल का कटिंग?
आज हा तरी कापा.
आता आपण मस्त इथे कांदा कटिंग पण करून घेतलेला आहे मस्त मी. आता आपल्याला काय करायचं आहे कटिंग?
कसा कापला तो?
तो राहते रे बीच बीच में.
मी कापला असता तर कापला असता.
कांदा कापला रोहित्याला आणला पाहिजे होता.
हम्म.
टाक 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 खास खास कापला असता त्याने.
ट्रेनिंग घ्यायला लागेल, ट्रेनिंग कांदा कटिंगची. असं कापतात ना ते, हात कापा तुम्ही.
मिरची कटिंग.
ती धार करायला लागते जास्त.
बाबा नको माझा हात कापायचा, आपला असा बरा आहे.
चला.
असं लट ठेवत असते बाबा बोलते.
भेल कोणा कोणाला आवडते? हात वरती करा.
कमेंट करा.
कोणाला आवडते?
बघा तुम्हाला का, तुम्ही कसं हात होते सर?
माझा हात काय बघ,
मी बोट वरती आहे, हात बोट वरती आहे.
हात कुठे वरती आहे?
हातच आहे भात.
हे बघा.
हा.
मंडळी, तुम्हाला आवडते का आपली भेल? मस्त आहे बघा, चविष्ट बघा.
युट्यूबच्या फॅमिलीला कोणा कोणाला आवडते कमेंट करा.
हा,
भेल युट्यूबच्या फॅमिली कोणा कोणाला आवडते भेल? हे बघा, आता मस्त मिरची पण कटिंग करून घेतलेली आहे मी. आता काय राहिला आहे कटिंग करायचा? निंबुडा निंबुडा निंबुडा.
लिंबू, लिंबूला
तुझा काय रे हटफुट? हा असं निंबुडा तो तिथे घेऊन यायचा, तुझा तुझ्या ठेवलेला आहे तो खास, घेऊन ये जा.
तो कुठं आणले? तो कुठं आणले?
जा घेऊन ये, काहीतरी काम कर.
हो हो, किचनवर आहे, किचनवर ठेवले.
हा, आता बसले इथं.
कामा कर कामा.
हा का?
हा, हॅलो हॅलो,
सगळा त्यांना करून दिले तो.
अरे वा, बोलते बघा कोण मी करून दिले.
हे धुवून
धुतले मी, धुतले हो.
धुतले का?
कुठले बाई?
हा, आणला आणला आणला.
तेवढी मी त्यात सगळी सोय केलेली आहे ती.
लिंबू तर मी टाकले.
आता आपल्याला मस्त कोथिंबीर थोडीफार एकदम म्हणजे बारीक करायची बघा, अशी मस्त बारीक बारीक कापायची कोथिंबीर. मला मोठी कोथिंबीर बिलकुल नाही आवडत.
असं आहे का?
जसं माझा हंशू कापतो कसा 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 कसा.
दाखवू का?
अंशूला पाणी सुटले बेलचं.
आता इथे आपली कोथिंबीर पण झालेली आहे रेडी. ओके, आता ह्याचं काय काम नाही अंशू.
आणि तुम्ही बघू शकता किती वाजले, 10:30 वाजता रात्री भेल.
आणि आम्ही रात्री आम्हाला सुचले, रात्री आम्हाला भेलची याद आली.
बापरे,
आम्हाला कधी पण कुठली पण याद येते, मग आम्ही करतो ना रे अंशू.
मी करणार आहे जायचा.
तो फाड.
<laughs>
बस.
चला, आता भेलसाठी बघितलंच तुम्ही काय काय घेतले आम्ही ना.
हे बघा.
इथे बघा स्पेशल.
हे तर मेन आहे.
मम्मीने जोक मारला.
माझ्या कैची हरवले आहे दोघांनी, कैची भेटत नाही मला आता मी.
हे बघ कैची दे.
ही कैची.
कुठे आहे कैची? ये देख.
हे बघा, ही कैची.
बगल में छोरा, शहर में ढिंडोरा.
छोरा शहर में डिंडोरा. हा हंचूच आहे. हे आमट्या आकडा नको लिंबू ठेव आणि नको कांदा करू मार खाशील. चला, हे बघा मंडळी, आता या मस्त शेव कुरमुरा कुरमुरा.
शोक.
आज खाना खाने का नहीं, बस ना. आम्ही मस्त चटपटा घेतलेला आहे, शेव, तिखट चिवडा, डाळ, मस्त लसूण चिवडा आणि डाळ, तिखट डाळ.
थांब बघू.
आणि हा उंदीर मामा कसा आहे बघा.
हे बघ कसं चालू आहे.
आता आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये सगळं मस्त मिक्स करायचं आहे. 1 2 अँड 3.
7 2.
झाली भेल शॉर्टकट, सोप्या पद्धतीत.
झाली भेल मस्त ना. भूक लागली की भेल बनवून खायची, टेन्शन नाही.
मग
त्याच्या पहिला आता पहिला आपण मिक्स करूया मस्त. असा मिक्स नाही करायचा हो, असा मिक्स करायचा असतो. कसा अंशू?
सुप सुप सुपली.
सुप सुप सुपली सुपान गागरी.
काय मिक्स नाही झाला.
<laughs> मिक्सच नाही झाला, त्याला असाच करू आपण.
हे बघा बघा भेलवाली, बघा भेलवाली,
पोपट. मिक्स पण नाही झाला.
भेलवाली बघा भेलवाली. तू क्या भेल बनाएगी? हा काय भेल बनवशील तू? दे मी बनवते मस्त पैकी.
हे बघा, अशी भेल करायची आणि भेल बनता बनता अशी खायची. हे बघा, अशी खायची.
बघू टेस्ट करा कॅमेरामॅनला.
द्या द्या, टेस्ट करा तुम्हाला. चला, हे टाकलं ना काही, हे लगेच टाकल्या टाकल्या खायला घ्यायचं, नाही तर ती लगेच नरम पडते. ओके,
ओके,
सू.
आता जर तुम्हाला जास्त टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही कमी करा. आपल्याला जास्त होईल का टोमॅटो?
जास्त होईल, जास्त होईल.
थोडा कमी कर.
जास्त होईल, याला जास्त झाला, आपण कमी करूया, जितका लागेल तेवढं टाकूया.
नको ते चांगलं नाही लागत.
बस.
बस.
हा सुका.
टाक.
बस बस.
इकडे बघ, याची गाडी अडकले बघा. बस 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 बस.
बस बस बस.
हे बघा, कांदा जास्त होईल ना मग.
कांदा टाक सर्व. कांदा नाही टाक, कांदा लागेल.
टाका टाका टाका, सगळं टाका.
कांदा जास्त पाहिजे हा.
मग कांदा
मिरची
त्याला चव लागते. मिरची टाका सगळी.
दिसणार बी नको.
बघा, याचे नाटक बघा. हे टाका ते टाका, धुवा निघाला मिरची.
अरे सगळा चालेल.
ओके, आता काय टाकायचं आहे आपल्याला याच्यात?
टाक कोथिंबीर,
मस्त थोडीशी हलकीशी कोथिंबीर.
अजून मग
ओके
लिंबू.
ओके, टाक.
टाकू
दाखव लिंबू असा.
हा
अजून एक,
बस,
बस बस बस.
अजून एक टाकलो ना मस्त.
नाही नको.
काल टाकलेला. ऐकणार नाही तर माझा मी टाकते.
बस आहे, जास्त नको आणू.
अरे नाही चव लागत.
आंबट लागत होता.
आंबट लागेल ते.
आंबट आंबट लागत.
माझ्याच्या टाकतो.
याच्यामध्ये तुम्हाला जरा शेव कमी नाही वाटत?
शेव टाक ना, वाढव ना शेव.
माझी शेव टाक चल, शेव टाक.
शेव.
शेव तर मेन मज्जा आहे शेवला.
मेन शेव आहे. शेवचा.
आणि खाली जेवढे पडेल तेवढे इग्नोर करा व्हिडिओमध्ये, कारण की आमचा अंशू आले इथे कचरा करायला बघा.
हा.
स्वतःने घेतले.
नाही टाक तू.
तुम्ही घातलं.
काय रे, भेल बनवतात का काय करतात?
तुम्ही घातलं.
कशी खायची ते बघ, ते बघा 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 बघा, याचे शेव झाले. अरे कायची घे ना, ही घे ना.
का घ्यायची?
म्हणजे व्यवस्थित पडते मग ती.
अरे मग तुम्ही
अरे कटिंग व्यवस्थित असली ना मग ती शेव व्यवस्थित पडतं बाला.
बघा काय चाललंय यांचं.
हे घे.
चारण्याची कोंबडी, बारण्याचा मसाला, भेल बनवतात.
कुठून शिकलं
हे घे.
टाक सगळे टाक.
सगळी.
हा टाक.
यो घ्या.
अरे वा, व्हेरी गुड. अरे वा, इसे कहते हैं असली खाना.
आज खाना खाने का घे
लिंबू कमी वाटते यार.
टाक टाक टाक, चल लाग. याला आंबट पाहिजे असतं बघा. लिंबू दो अख्खा पूर्ण लिंबू टाकला.
आहे रंगला म्हणा.
टमाटर पण कमी वाटते मला अंशू.
तांबट टाक जरा, तांबट दिसत नाही. हे बघा, तांबट दिसतो का तुम्हाला?
टमाटर दिसतं.
मस्त एकदम भारी.
नाही दिसत ना मग?
हा.
टाक, टाक.
याला दिसते.
कांदा वर नाही दिसत हा ना कांदा.
तांबटा टाक, कांदा आहे.
कांदा आहे ना तू.
हे घ्या, मिरची, मिरची टाका.
हा, तो टाक कांदा साईडचा टाक हा.
हे बघा.
हा.
बस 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 बस.
याला आवडत नाही टोमॅटो अंशूला, म्हणून बस बस करते अंशू.
चल आता तू लगेच खायचे असतं, नाही तर येऊ दे.
थांबा जरा, मिक्स होऊ दे जरा. पप्पाला तर धीर नाही बघा.
मीठ मीठ टाकत नाही, कारण त्याच्यात सर्व मीठच असतं ना याच्यात.
मीठ नसतं टाकत.
मीठ नाही टाकत.
चाट मसाला ए भेलवाले, चाट मसाला कुठे आहे?
ये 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 इधर ले जल्दी. उठा, उठा जल्दी.
अरे चाट मसाला है. सब है अपने पास, डर मत, ये ले.
आता आपण टाकूया याच्यामध्ये चटपटीत चाट मसाला. बस.
बस.
हे सांग तू लाव पाहिजे तर.
टाका अजून, टाकत राहा.
बघ भेल मास्टर, बघ भेल बनवणार.
टाकत राहा. टाकत राहा अजून.
बस.
अरे बाबा, चक्कर येईल म्हणा.
नंतर पॅक करते, पॅक करून चल.
का आता एवढं काम?
बाबा.
पॅक कर मग, तुला काम धंदा नाही काय. चला मंडळी, आता आपली भेल आहे इकडे रेडी मस्त.
लवकर, जास्त काल नको, ते नरम पय.
हा, फक्त ना मला मिक्स करायला भेटत नाही, कारण की हा भांडा छोटा आहे आणि खाली पडतो. चला, तुम्हाला कशी वाटली भेल? आता आम्ही तिकडे जण मस्त एन्जॉय करतो.
अशी इथं बघ.
हा, चला, पहिले डिश कोणाला आणखी घे तुला, चल ती पहिला तुला घे.
हा, घे चल.
इथे ठेव.
ठेव, टाक. मनात पाणी सुटला.
नाही, पेपर आणता ना, भेलपुरीचा पेपर आणता, पैसा आणता लवकर.
अरे नरम येईल, घे.
अरे भेल आणता नको तुला एक.
जाऊन जा.
अरे खूप मस्त जा ना.
हे, हे, चला, हे, हे.
बघा भेल, बघा भेल.
घरगुती भेल झाली का नाही भेल?
मस्त भेल आहे.
आता याच्यावरती मस्त अशी कोथिंबीर ठेवायची आणि लिंबूची कपली आणि काप खाल्ली.
एवढीच?
घे चल, कसे झाले?
चला, हे बघा, आता आम्ही खाऊन बघतो. यांनी तर घेतली, आता मी चम्मच नाही आणला, मी हातानेच खाते.
कशी आहे?
अरे.
कशी आहे?
भारी.
मस्त झाले.
जबरदस्त ना?
आता ओला भूक लागले, कॅमेरामॅनला कंट्रोल होत आमच्या.
हा,
चला जाऊ द्या, कॅमेरामॅनला पण देते मी.
दे.
ती प्लेट द्या इकडं कॅमेरामॅन.
दे, भरून दे.
हा घ्या भरून द्या हे घ्या भरून घ्या जा. हे बघा आता ओला पण देते मस्त मी भेल.
हा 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 हा, लाल पान.
हो तुम्हाला जेवण नाही आज, जा.
ओके, बाय बाय. वाले भेल दे दो, भेल दे दो.
कितने का चाहिए भेल?
2 रुपये का.
इधर 2 रुपए का भेल नहीं मिलता, सब महंगा है.
10 रुपयाची भेल दे.
20 रुपए का आता है.
दे.
चाहिए तो ले लो.
लवकर. ठीक आहे.
नहीं तो हा
ठीक आहे.
हे बघा, हे बघून तुम्हाला आठवण आला असेल है ना?
भात कमी ठेव रे.
कमीच आहे.
हे बघा.
आता भेल.
<laughs> वाटते का नाही?
ज्यादा दे.
ज्यादा नहीं मिलेगा.
फिर?
ये 50 रुपए का है.
अरे, 50 पैसा का दे. 2 रुपये और बडा. अरे, जास्त दे.
<laughs> कशी वाटली आपली मिरची भेळ?
मिरची.
<laughs>
काय बिल देत? जास्त टाक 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 टाक, थोडं टाक.
याच्यावर अजून सामान येईल, थांबा एक मिनिट. अरे शेव संपली पण आता.
ठेव, संपली.
अशी डेकोरेशन मस्त होती शेव.
ओके, संपली.
हे बघा.
बेल पण झाली, आम्ही पण खाली.
मैं तो रस्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था,
आता चबलो, आता टाइमपास चालू आहे फक्त. हे बघ.
बेदाना.
रस्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, लड़की घुमा
हे बघा, संपली.
बेदाना.
रहा था.
हे भेल दे.
इसको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, इसको मिर्ची लगी तो मैं क्या करूं.
बेदाना. अरे
हे परत आला.
ए ये घे.
तुम्ही खा.
दे मला दे.
ए कशी द्या पप्पाला, पप्पाला मिरची पण देते मी. आई. हे घ्या, पहिले पैसे द्या.
पैसा कल देगा, कल.
नाही पैसे द्यायचा फोन पे नाही.
फोन पे, फोन पे दे उद्या उद्या.
कशी वाटली भेल मी बनवलेली मस्त?
मस्त वाटलं, मस्त वाटलं.
हे बघा भेलपुरी. आता मी मला बनवते का मी मस्त.
Thank you.
मग आम्ही एक फोटो काढू मस्त ओचा आणि माझा ना हो.
नको माझा.
बघू अंशुला आता बनवते, अंशु नको चल. हे तुझं छोटं झालं असे असतं भेलला. चल बस.
माझी चालू आहे बेल खाणं.
कलेचं माझे खाते.
हे बघा.
मी बनवेन, थांबा तुम्हाला पण.
हा, दे.
नाकाने पाणी आला बघ.
मिरची झाली तिखट आहे का?
मिरची.
आला, स्वतः फेकून दिला बघा तिकडं.
आई, तुम्ही त्याच्यात दिलं बोलता.
स्वतः फेकून दिला बघा.
तुम्ही बोलला त्याच्यात दे.
बघा. अरे, असं पकडतात का अंशू? त्याला खायला ठेवायचं असते रे इथं. असं नाही करायचा कधी पण.
जा मग, असं
तुला भेल तर कधी येते का बघा. भेल घेऊन पळाला बघा.
झाला काम त्याचा.
काम झालं ना, पळाला आता तो. इकडे बघा हो, भेल संपली.
हा?
इथे बघा.
अरे बापरे, मला वाटतं कॅमेरावर ठेवला तुम्ही.
हे बघा.
हा?
भेल खाली, भेल खाली बघा झाली.
तेव्हा मी इथं शूटिंग घेते ना, यावी भेल साप.
हे बघा, असं डेकोरेशन करायचं, मस्त डेकोरेट करायचं.
हा? बस झाला.
हे बघा, बस झाला नाही बोलायचं.
हे बघा, हे बघा.
आणि याच्यावर ना <laughs> हे बघा, लिंबूचा रस्ताच गायब झाले.
हे बघा, हे बघा.
पण कधी पण भेलवाला बघा असं सगळं हे टाकतं वरती, शेव वगैरे टाकतं आणि मस्त असं लिंबू निचोडून देते, माहिती आहे ना? हा, आता त्याच्यात हट्टी पडली. चला मंडळी, कसं वाटले तुम्हाला भेल? तर भेलसाठी नक्कीच
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
असा करता, असा पडला. असा करतात ना हो.
तर तुम्हाला भेलचा आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then take care, bye bye.
तर चला माहिती.
बस.
तर चला मंडळी, तुम्हाला कसा वाटला आम्ही असं सहज टाइमपास केला असंच भेलवर ब्लॉग, तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग, छोटासा ब्लॉग, ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि भेल कोणाकोणाला आवडली नक्कीच सांगा. भेल बघून कोणाकोणाला भूक लागली ते पण कमेंट करा. तर चला, आता हा ब्लॉग आम्ही इकडेच एंड करतो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला, हा ब्लॉग म्हणजे हा भेलचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये.
नवीन
टिल then take care आणि बाय बाय.